नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. गावाकडे आलोय मंडळी, गावाकडचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत आहेत. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर गावाला पण मयुरी, अवनी, मी, ताई, आई सर्वजण एकत्र आहोत आणि गावाकडच्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत आहेत थोड्या थोड्या. तर आज मंडळी आपण चाललो आहे आपल्या शेतावर, घराजवळच्या शेतावर खास काकडी आणि चिबूडच्या शोधामध्ये. बघूया, चिबूड लास्ट टाईमला गेलो तेव्हा एक बघितलं होता, तो कदाचित तयार झाला असेल आणि काकड्या थोड्याफार तर नक्कीच लागल्या असतील. तर त्या काकड्या वगैरे बघूया आणि गावाकडच्या मस्त वातावरणात जरा फेरफटका मारून येऊया. गावाकडचं वातावरण तर एकदम अप्रतिम झालेलं आहे. म्हणजे धड पाऊस पण नाही, धड ऊन पण नाही, ढगाळ वातावरण. असं वाटतं की पाऊस आता येईल, पाऊस आता येईल असं वातावरण आहे सध्याचं. आणि हा समोर आपला राजवाडा, जेवढी मेहनत केलेली आहे त्या मेहनतीप्रमाणे आता तो दिसतोय, म्हणजे माझ्या नजरेतून तरी मला दिसतोय. प्रत्येकाची नजर वेगवेगळी असू शकते, पण मेहनत बरीच घेतलेली आहे. त्या पद्धतीने यावर्षीचं काम आपलं पूर्णत्वास आलेलं आहे. आता नंतरचं काम आपण दिवाळीनंतर, म्हणजे पाऊस गेल्यानंतर करूया. आई येते ना तू पण?
मी पण येऊ सगळी
चल चल शेतात जरा येऊ फेर फेरफटका मारून.
सगळीच.
हां, सगळेच जाऊया. आई आता आता मस्त वाटतंय ना सगळं, है ना?
हा, मस्त वाटतं बा.
पुढच्या टाईल्स आवडल्या की नाही या? या म्हटलं आवडलं की नाही?
काय?
या लावल्यात त्या टाईल्स, हां भारी आहेत
हा हा, या ना. हम्म. भारी वाटतंय.
है ना?
एक नंबर.
चला, पाऊस नाही तोपर्यंत शेतात जाऊन येऊया.
हा.
अवनी सरडा बघ फुलं खातोय. हा बघ सरडा, हा बघ तो बघ पळाला, दिसला? काय बोलतात त्याला, सरडा.
असं ते.
चला मंडळी, निघालो आता शेतावर. आई आहे, मी, मयुरी, अवनी, ताई सर्व निघालो आहे. माहिती नाही किती काकड्या मिळणार आहेत.
नाही.
हाय हाय येते पाठून, पाठून येते ती, काठी घेऊन येते. का काठी लागणार ना आपल्याला म्हणून. आणि इकडे भातं बघा तयार होत आहेत हळूहळू.
हे पण माझी छत्री बघा.
हां बघितले. हे लीला मावशीचं भात लवकर तयार होईल ना?
हे बघ फावा बघा.
हां,
बाबू येणार आहे.
हे फ्लावर आहे ना, ती भाजी आहे, कौला बोलतात त्याला. काय
द्या जरासं.
कौला.
द्या.
हे दिसतंय का तुम्हाला? इकडे भात तयार होत आहे, बाहुली वगैरे लावले आहेत, तरीसुद्धा ह्याच्यात येऊन गेली.
Purple colour, येलो कलर,
ते बघा, हां रानडुकरं येऊन गेली बघा तिकडे. तो दिसतंय का तो तुम्हाला घोलना केलेला, त्याच्यात रानडुकरं येऊन गेली. म्हणजे भातं तयार होत आहेत होत आहेत तेवढ्यात आहे ना लगेच यांची यायची सुरुवात झाली.
बटरफ्लाय बघा.
बटरफ्लाय भरपूर आहेत.
गेला.
हां गेला, अजून आहे ना.
तो अजून आहे.
हम्म.
गावी येते अजून येते orange colour, yellow colour.
हां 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 कुठे जात आहे? हा
Hi butterfly.
नाचणी मस्त झाले, लागलेत नाचणीला पण आता.
हम्म. हो, किती उंच उंच पण झाले ना.
हे बघा दिसतात का? हम्म उंच झाले ते, आईला कापायला भारी पडणार आहे.
हा, पहिले एवढी उंच नाही व्हायची नाचणी.
ही उंच कशी काय झाली आई?
मलकंडीची आहे ना बा.
ही खालच्या याला काय माहिती नाही इथे काकड्या लागतील का नाही लागतील.
हम्म.
फुलं तर गेल्या टायमाला दिसत होती भरपूर.
आता पण फुलं आहेत, बरीच फुलं आहेत.
हां कुठं नाही का?
नाही नाही, फुलंच आहेत, फुलंच आहेत, फुलंच आहेत. हम्म.
काकड्या वरती मिळतील बऱ्याचशा, इथे काय माहिती नाही.
बघ
अवनी काय आणलंयस?
छत्री.
छत्री आणली. अवनीची छत्री बघा.
मम्मा
चला पहिला चिबूड बघूया.
हा, वरती पण नाचणी आहे.
तो पुढं आहे. हा एक बघा चिबूड, अजून हा कोवळा आहे. हा ब्लॅक कलरमध्ये म्हणजे कोवळा, तो हळूहळू नंतर पिवळट पिवळट होतो. हा हे बघा इथे दोन आहेत, इथे दोन आहेत.
मला कशाला घेते आम्ही?
आणि पुढे ह्या पट्ट्याला बघूया जरा.
इकडे इकडं असं.
हे बघता इथे दोन आहेत.
हम्म.
बाजू पप्पा चालला आहे.
तिकडनंच जा आई, यांना तिकडनं बाहेरनंच घेऊन जा.
हा, हे खूप छोटे आहेत रे.
हा बघा इकडे एक आहे पण तो पण तयार नाही. तीन चार दिवसात आहे होईल, कारण इकडून ना कलर यायला लागलाय.
तयार नाही.
हा बघ, हा असा कलर होतो.
हम्म.
हा बघा दिसतोय का?
व्हाईट व्हाईट थोडा कलर होतो त्याचा.
हा
लोकांना नावं ठेवलं, चोर आहे चोर आहे म्हणून.
आणि आता कसं आहे, कडिंगल एकदम कोणाला असं माहित नसेल तर बोलेल कडिंगलच आहे.
हा कलिंगडाचं. ओके, नाचणी तर मोठीच्या मोठी उंच उंच झाले का?
उंच उंच ती मलकंडीत म्हणून वाटतं,
हां
पप्पा इथे वेळ आली,
एवढी उंच होत नाही नाचणी.
तिकडे चला म्हणजे चिबूड काय मिळाला नाही आपल्याला,
आई गेल्या ना मग
हम्म.
काकडी बघूया.
आई काय कुठून पण
काकड्या मिळणार एवढं नक्की. ज्याप्रमाणे लास्ट टाइमला बघून गेलेलो त्या हिशोबाने काकड्या मिळाल्याच पाहिजेत.
हम्म.
एक काकडी भेटले.
वा,
वा मोठी आहे ना?
भारी आहे.
घे पकड,
हे घ्या एक काकडी.
मी तशी परडी बिरडी घेऊनच आलेले आहे.
तिच्याकडे द्या.
त्या उभी झेपेल का तुला? छोटी देतो तुला, चीक लागेल.
दिली.
वाव, छान. हा हा,
छोटीवाले देतो. हां ह्या मोठ्या मोठ्या झाल्या.
हे कर ना थोडं. याचं.
हे बघा एक, हे बघा
बापरे, ह्याला गावाला तवस बोलतात,
हा,
ये ढिंग.
तवस. काकडी नाही बोलत, तवस बोलतात, तवस.
हां तोस
हिला दाखवा, हिला द्या.
ह्या तवशाचं आपण काय काय बनवायचं?
मला वाटतं बघूया आता.
हा, तिला द्या.
अवनीला द्या. अवनीला छोटीशी बघतो का नंतर पकडायला.
हम्म.
हां मस्त आहे ना? हम्म चला पुढे. मोठ्या मोठ्या काकड्या झाल्यात तयार.
दोनच होते ना.
अवनी हे बघ तुझ्यासाठी खास.
दाखव.
दाखव.
दाखवा.
हे बघ,
वा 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 वा,
घे एक फोटो.
हे तुझ्यासाठी. हां, हातात पकड.
भारी. हा, हातात पकड. ही तुझ्यासाठी हातात पकडायला. काय काय खाणार
ब वा, अवनीची एक्साइटमेंट बघा. हां, माशी मला वाटतं काकडी दाखवते.
माशी.
बाबू?
हम्म.
हे बघ, ही बघ, एवढी मोठी आहे बघ.
हा रे, हां,
हे ना कोवल्या असतात अशा,
वा,
कोवळ्या कोवळ्या येत्या.
आपल्याला दिसतात अशा, पण
हो,
ते आमच्याकडे ओव्हर ऍक्टिंग आहे.
कोवल्या असतात बघ अवनी.
<laughs>
वा, हात लाव.
मस्त रे.
हा, मस्त ना, ओली आहे, ऊन आलं.
इथे आहेत दोन तीन आहेत. ओली आहे ना. चला, म्हणजे आल्यासारख्या काकड्या तर मिळतात आपल्याला.
हो, काकड्या पण भेटतात. मी तर किती वर्षांनी आले काकड्या. आता काय पोरी मोठ्या झाल्यात ना, म्हणून मी जरा आता फिरायला लागले.
हम्म, खास काकड्यांसाठी.
खास काकड्यांसाठी आले मी.
ह्याच्या ह्याच्यात आहे ना दोन का तीन ठेवल्या आहेत, ते नेमक्या बघतो आहेत काय. हे तर आताच तयार होणारे दिसत आहेत. हे मोठे नाही झाले बा एकदा.
ते बघ, ते
हे
एकदम कोवली कोवली.
बघ, अजून एक.
हे कोवळे आहे.
आणि ह्या अशा असतात ना एकदम अशा ना गोड, अशा
बघ,
हे बघा, हे हे जे काट्यासारखं दिसतंय ना, ते एकदम प्रॉपर गावठी काकडी.
वेगळ्याच गोड लागतात. हे बघा. हम्म. हा होय बाबू, मी इथनं गेले ना रे.
हां हां, नाही दिसले तुला?
नाही बघ मला.
तर आई खास आले ना आज काकडी बघायला.
हम्म.
हां, ही मस्त आहे कोवळी कोवळी, एकदम कोवळी आहे.
छान वाटतंय ती वाळलेली, मस्त वाटते,
मला खायला
अशा म्हणजे दिसत आहेत काकड्या.
छान लागतं.
खायला ना खूप भारी लागतात हा.
जेवढ्या कोवळ्या तेवढ्या अजून भारी. तर लास्ट टाईमला आलो होतो ना, तेव्हा मी रोज एक काढायचो, तेव्हा एवढ्या लागल्या नव्हत्या, पण आता कशा बऱ्यापैकी लागल्या. बोललो ना, एक वेळ अशी येईल की काकड्या. हां
खायला कोण नाही ती.
घेत थांब, घेत राजा, झालं.
हो, थांब घेतो. इथं पण एक असायला हवी होती का
आई, हे बघा,
कुठे? अरे वा, आई तिथनं तर गेली आता.
भारी आहे.
हम्म, मस्तच आहे एकदम.
हो,
कोवळी एकदम, काकड्याच काकड्या.
भरपूर काकड्या भेटल्या.
हां हां, अवनीला द्या.
हा,
फक्त टच करून ठेवणार ना अवनी. <laughs> ओली आहे.
बस. ओली आहे.
वजन आहे, वजन.
हम्म.
हो, हे बघा, हम्म,
हम्म? अजून आहे? एवढ्या मोठी आहे?
छोटीच आहे
हां, होईल खायला होईल काय. हां, डेटा सगळं नाही तोडायची जरा, म्हणजे ते हां, म्हणजे कसं तो डेट तिथं
एकदम ह्याच्यात होती
काही वेल आहे ना.
वेल वेल तुटला
हम्म
एकदम, ते हे
नाही पाहिजे असं
हम्म.
झालंय बघा.
तोडायचं.
हम्म हम्म.
एवढ्या काकड्या मिळाल्या, चला आता विकायला जाऊया.
नको नको, विकायला नको.
हो, चला, अवनीला बसवूया
आपण ह्याचं काय काय बनवूया.
आहे ना.
विकायला,
हा,
हां,
कुठे बसूया?
विकायला
अवनीकडे दे ना, अवनी फिरेल गावामध्ये. हा अवनी कांदे बटाटे विकते तशी.
गावातच विकायच्या, बाकी नाही कुठे विक.
चला मंडळी, काकड्या जेवढ्या जमल्या तेवढ्या या काय टपात ठेवलेल्या आहेत, बाकी हातात न ठेवले आहेत. तुझ्याकडे आहेत ना दोन?
हा इकडे दोन आहेत, मयूर इकडे दोन आहेत आणि अवनी ताईकडे आहे. तर काकड्या बऱ्याच मिळाल्या, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त मिळाल्या. आणि मी काकड्या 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 करतो ना ते हेच, म्हणजे आपण जी झाडं लावतो ना, म्हणजे ह्या वेली असतात म्हणा, नाही तर म्हणाल परत झाडं लावतो, तर काकडीच्या वेली असतात त्या अशा लावल्या ना की असं जेव्हा मिळतं तेव्हा भारी वाटतं एकदम. चला आता घरी जाऊया. चला मंडळी, आलेला आहे घरी. मस्त काकड्या मिळाल्या, म्हणजे उम्मीदेपेक्षा जास्त. एवढा मनात नव्हतं की एवढ्या मिळतील, पण बऱ्यापैकी मिळाल्या. तर ॲक्च्युली कसं आहे, कोणतं पण काय झाड लावलं तर फळ तर मिळतंच, तसं काहीसं झालं आहे. बऱ्याचशा काकड्या मिळाल्या आहेत. तर आता मस्त घरी आलो आहे, तर दोन काकड्या कापूया आणि खाऊया मीठ लावून. इथं तरी पण आईने वाटतं दोन ते आतमध्ये घरातच नेले ना, नाही तर हे परडी सगळी भरलेली आहे.
हो, मी दोन कापायला घेतले आहेत.
या दोन कापायला घेतल्या बघा. असो चला काकडी खाऊन घेऊया. पाऊस कदाचित येईल वाटतं, असं वाटतंय, कारण वातावरण झालंय. मगाशी ऊन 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 होतं, आता बघा काळे काळे ढग झालेत. आला तर जोरात येईल एकदम, दुपारनंतर बहुतेक येईल वाटतं.
कशी एकदम पांढरी शुभ्र काकडी आहे बघा, एकदम बघा कोवळी, अशी मोठी झाली पण अशी कोवळीच आहे जरा पण.
कोवळे आहे एकदम. त्या बिया बघा, बियावरनं समज काकडी कोवळी आहे, कडक नाही झालेत एकदम.
हम्म पूर्ण कोवळी आहे बघा, नरम नरम बिया त्या.
हां मस्तच, ताज्या ताज्या, एकदम ताज्या ताज्या हे काढलेलं आहे.
ही पण कोवली बघा. हम्म चीक पण बघा एकदम मस्त असा आहे, एकदम सा
हो.
पण कोवली कोवली रसरशीत आहे बघ, भारी एकदम.
चला ताई पण गावी आली होती, बरं झालं सर्वांना घेऊन आलो, काकड्या तरी खायला मिळत आहेत. तर मुंबईला किती नेणार ना, वजन पण होतं.
हम्म
लास्ट टाइमला किती जणांचे बॅट घेऊन गेलेलो मग वाडीतल्यांच्या.
हा.
काकड्यांचं वजन भरपूर असतं, बाकी काय ना.
हम्म
वरून थोडंसं मीठ मारायचं की काम भारी.
हम्म
चला या काक काकडी खायला या.
तुमचा फ- फळ आहे काय?
हम्म
कुठं आहे ते लावलेलं आहे?
हम्म
दुसरीकडनं आणली की?
आमची
शेतात काकड्या लावलेल्या आहेत.
काकड्या लावल्या शेतात.
अरे जो तो मला विचारतो तुम्हाला युट्यूब वर बघितलं.
हम्म दिसताय ना तुम्ही?
आमचं पाहुणे येतात ना कोण, ओ मामा तुम्हाला युट्यूब वर बघितलं, अरे बा काम करतोय तिकडे.
हम्म हम्म हम्म
एक नंबर,
कसे एक नंबर, छान आहे ना?
गोड आहे संग, गोड आहे.
एक नंबर.
एक नंबर आहे, वा एक नंबर.
एक मिनिट.
बोले आहे ना?
कोवली आहे.
हम्म, मस्त. अवनी तू का तुझी आईला दिली ना, हे घे.
घ्या.
दुपार झाले मंडळी, एक वाजलाय साधारण आणि रिमझिम रिमझिम पाऊस सुरू झाला आहे. जोराचा नाही आहे पण रिमझिम रिमझिम चालू झाला आहे. कॅमेरा दिसतोय की नाही माहिती नाही, पण इकडे तुम्हाला दिसत असेल बघा, थोडं ओलं झालं आहे. जस्ट मंडळी जेवण झालं आहे आणि मगाशी रिमझिम रिमझिम जो पाऊस होता त्याने आता हळूहळू जोर वाढवायला सुरुवात केली आहे. हा बघा पावल्या दिसत आहेत. थोडा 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 थोडं मला वाटतं संध्याकाळपर्यंत हा वाढत जाईल आता.
मला पप्पा घ्या मला.
चला मंडळी, संध्याकाळचे पाच वाजलेत. सकाळी काकड्या वगैरे मस्त शोधून आणलेल्या, त्यानंतर हां ना <laughs> चालते ना. तर नंतर घरी होतो, कामं वगैरे होती ऑफिसची, तर काही जास्त कुठं जाता आलं नाही. पण आज हेवंदा बनवलेलं ताईने खास काकड्यांपासूनचा. तर आता आम्ही चाललो आहे काकीकडे जरा पार्सल घेऊन, आणि तिकडे पण जाणं झालं नाही आहे. तर इकडे आता काकीकडे जाताना सर्व भातं तयार झालेत आणि हा घराच्या ॲक्च्युली पाठचा परिसर आपल्याला जो दिसत असतो तिकडून चालू सरळ सरळ हां हां हा बाबा इथे एक बटरफ्लाय दिसला.
बटरफ्लाय बटरफ्लाय
हा बघ उड्या मारतो, हा बघ हा बघ. हां ब्लॅक कलरचं same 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 same.
ब्लॅक कलर ब्लॅक दोन्ही सेम सेम आहे, same same.
हां तर आता हे तुम्हाला समोर दिसतंय का, साड्या वगैरे लावलेल्या आहेत, बावली लावलेली आहेत, ती खास करून रानडुकरांसाठी.
कपडे बघा.
कपडे ते बावले आहेत, रानडुकर येतो ना म्हणून साठी भाताची नासधूस करतात, मग त्यांना पळवून लावायला
हम्म. हे बघ अजून एक
बावलं आहे ते बावलं
कशाला नाव होता बाहेर.
ते रानडुकरांसाठी, रानटी डुक्कर येतात ना म्हणून.
हं.
इकडे आपली ही नाचणी आहे, इथून आपण काकड्या नेल्या होत्या सकाळी.
काय बघितलं ना दुकान आवाज येत होता पिपी.
हो हो. समोर दिसतंय का तुम्हाला ते समोर आहे ना रानडुकरांनी केलंय, वाट लावतात असे डुकर आहे ना, पूर्ण मळीच्या मळी वाट लावून टाकतात. रात्री पण आता आमच्याकडे आल ना तर मग पेपाटी असतात भरपूर सगळ्या ठिकाणी, कोण ताटल्या वाजवतो कोण पेपाटी वाजवत असतं. कारण या ज्या आपण वर्षभर केलेली मेहनत आहे ते घरात तर गेलं पाहिजे. आता भात रात्री वाजणार मस्त मस्त.
पिपाटी कधी आहे ना
हां इकडे बघा हे काकड्या कितीतरी माजल्यात, दिसतात का?
आणि पिकुती खाण्याला
हम्म.
त्यांना खायला आवडते ना आणि आम्हाला पण आवडते ना,
हो हो. आणि इकडे भात आता हो हो भात इकडे आता तयार होत आहेत बघा, दिसत आहेत का?
सगळ्यांना आवडते ना.
लोंब्या वगैरे आता चांगले आलेत. हे भात आहे ना हे दहा एक दिवसात तयार होईल, म्हणजे
हे बघ बांधून ठेवलंय.
बांधून ठेवलं आहे, ते पडू नये ना वाटेवर म्हणून साठी बांधून ठेवलं आहे.
हम्म.
हम्म. तर आज काकडीपासून हेवंदा बनवलं, तर म्हटलं चला जरा काकीकडे पण जाऊन येऊ. हा काकीकडे बऱ्याच वेळा आपण येत असतो.
कॅट आहे ना आणि काय काय कशी काय
हां अशी करते.
आणि भात घेते आणि टुक टुक करते ना खिलून.
हां हां हो. तर चला गोधडीत आलेलं आहे काकीकडे. आणि इकडे हा काकीचा मळा. काकड्या वगैरे लागल्या आहेत काकीच्या पण बऱ्याचशा, भरपूर काकड्या आहेत, दोडकी लागल्या आहेत.
अरे देवा.
काय बोलताय? हां पाहुणे आलेत काय?
अरे अरे माझा हा लेकरू आहे.
या ना
पोरगा कधीपासून दुपारपासून जाऊया
म्याव बघायला जा,
माझी बाय आली.
त्या खालच्या इकडे जाऊया. आता समजतं ना.
हा वा
चहा प्यायला या. लाईट नाही लावलीस काकी?
लाईट आहे काय?
आहे तर होय काय?
गेली लाईट, लाईट गेली बा.
अरे घारी खातोस काय?
घारी आज बनवली होती आम्ही.
होय?
होय आली काय लाईट? आली.
नाही चार्जिंगचे.
तो चार
चार्जिंगच आहे काय?
ए आतमध्ये येता का तिकडे बसता?
अवनी काय मांजराला सोडणार नाही आता. अवनी माऊ काय करते? काय करते?
बस मला बघते.
खेळते, माझी बस खेळते.
तुला तुला बघते. नाही नको.
एक
काय घारी?
बघ आलो.
पप्पा आता मी बघत होते असा हात दिला.
हा घेतो. हात दिला ना तुला?
लय भारी बोलते, लय भारी.
मा काकीकडे आलो आहे तर पाऊस चालू झाला आणि लाईट पण नाही. आज कठीण आहे, लाईट आली तर बरी आहे, नाहीतर मग रात्री प्रॉब्लेम होतो, दिवसाचं काय वाटत नाही. ए माऊ कुठे चाललंय वर? हां वर कुठे? पाऊस आलाय, खाली ये, ये खाली.
नाही येणार ती वाटतं.
नाही येणार वाटतं.
तिला खायला हवे.
हां
बघते झाडाला मॅच करते, मॅच मॅच करते ती मॅच.
झाडाला बघते ना ती. हम्म हम्म
आता पूजा वेळी इथे चाललेली, आता इथे चालल्या.
हां पुढच्या वर्षी नाही, गेल्या वर्षी इथे चढली होती,
आता
वर चढली. काकीकडे बराच वेळ बसलो होतो, आता जाऊया घरी, काळोख होत चाललाय. तर आता ताई काय आहे नेते, तिकडे मोठी बाग झाली असेल ना का टेरेसवरती?
होय झाले.
हा ना, हे कृष्ण कमळ भरपूर मोठं होतं पण.
कृष्ण कमल. होय काकी आली तर काकी काय काय दिल्याशिवाय सोडते काय?
हां
काकीकडे आलो की काय ना काय घेऊनच जातो.
ते काहीतरी हे ह्याच्यावरती सोडलंच तर ते जाळी आहे ना बाजूच्या त्या.
त्या ह्याला सोडले का खाली कांदा आहे? असेल येत असेल तर बघ.
इकडे काकीची पण काय मोठी बाग आहे ना भरपूर, काय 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 झाडं आहेत बरीचशी. हे बघा.
पप्पा पप्पा
हो होय होय
हिबा हिबा बघते मला.
परीक्षा झाल्यावर
परीक्षा झाल्यावर ये. हां सांग येतो. बाय त्या, बाय बाय, मिस you.
Miss you.
चला चल चला निघूया, पाऊस आलाय.
ए म्हणू ये.
चला मंडळी मोठा पाऊस आलाय. काकीकडून आलोय घरी, पाऊस पण जोरदार आलाय. हा बघा. आणि त्याच्यामध्ये लाईट पण नाही आहे घरी. हे जे तुम्हाला लाईट दिसते हे चार्जिंगचे बल्ब आहेत. हे बघा, तेवढा थोडासा अंधुक उजेड आहे. लाईट कधी येते काय माहिती. चला मंडळी मस्त फ्रेश झालं आहे, बरं वाटलं. आता पाऊस पण सुरू झाला आहे. लाईट दोन तीन वेळा गेले आणि आले, पण जाऊ दे आता तरी आहे.
बाहेर पण आहे ना लाईटची फिटिंग पूर्ण झालेली नाही, त्यामुळे सध्या हा एकच आहे, हा टेम्पररी जो बल्ब आहे तो इथे लावून ठेवला आहे. फिटिंग झाली की इथे एक बल्ब येणार आहे आणि दोन्ही बाजूला दोन लाईट्स येणार आहेत. बऱ्याच जणांच्या सजेशन्स होत्या वरच्या बाजूला काय केलंयस, तर म्हणजे आता काय माहिती आहे का, वरच्या आणि खालच्या बाजूचा जो स्लॅब आहे ना तो मला वाटतं किती नऊ हां नऊ इंच वगैरे काहीतरी बाहेर आहे, सहा की नऊ इंच असं बाहेर आहे. तर त्याच्या खाली आपण लाईट्स लावू शकत नाही आहे, पण नक्कीच जेव्हा वरचं काम होईल त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, वरच्या आणि खालच्या बाजूला आम्हाला पाणी भरपूर सडकतं, तर त्यावेळेस आपण पत्रा टाकणार आहे असा वरच्या आणि खालच्या साधारण दोन अडीच फूटचा पत्रा टाकू आणि त्या पत्र्याच्या खाली लाईटिंग नक्की असणार आहे. म्हणजे जर कधी काही कार्यक्रम असला किंवा कधी बाहेर फिरायचं वगैरे झालंच रात्रीचं, तर त्या बाजूला पण वरच्या साईडला एक दोन लाईट्स आणि खालच्या बाजूला एक दोन लाईट्स अशा लावणार आहे. म्हणजे कसं टेन्शन नाही, कधी सर्वजणच गावाला आले तर कसं आम्ही अंगणामध्ये जास्त असणार, मग अंगणामध्ये असल्यावर आजूबाजूला लाईट्स वगैरे असतील तर जरा बरं पडतं. तर नक्कीच तुमच्या सजेशन पण तेवढ्याच महत्त्वाचे आहेत, पण तो प्लॅनिंगमध्ये ऑलरेडी आहे. जेव्हा ॲक्च्युली घर आपण हे रेडी केलं ना तेव्हा तेच प्लॅनिंगनुसारच चाललं आहे की म्हणजे नेमकं कुठे काय ठेवायचं. आता ही पडवी, पाठची पडवी, त्याच्यानंतर रूम्स काढायचं वगैरे हे सगळं प्लॅनिंगनुसारच आहे. वरचं पण स्ट्रक्चर आपल्याकडे ऑलरेडी आहे, फक्त कसं होतं एकटाच असल्यामुळं सगळ्या गोष्टी एकदाच नाही करता आल्यात, हळूहळू करूया. आजूबाजूचं सगळं करायचं आहे पण हळूहळू करावंच लागणार आहे, कारण शेवटी मेन आहे पैसा, त्या सगळ्या गोष्टी पैशाशिवाय होत नाही, त्यामुळं मग थांबावं लागलं आहे, पण करूया सगळ्या गोष्टी. त्या तुमच्या कमेंट्स येतात, सजेशन येतात, त्याबद्दल खरंच धन्यवाद. कारण प्रत्येकाला जे जे काय वाटतं तो प्रत्येकजण आपापल्या परीने सांगतोय, पण मग त्याच्यामधलं जेवढं काय जमतं किंवा जेवढं काय मला करायचं आहे ते मी नक्कीच करत असतो. आणि गावाकडे पाऊस आहे ना सुरू चांगलाच झाला आहे, म्हणजे रात्रीचा पाऊस पडतो, संध्याकाळचा वगैरे दिवसभर पण येऊन जाऊन येऊन जाऊन आहे. आज दिवसभर पण चांगला होता, पण आता जो संध्याकाळी पडतोय तो म्हणजे मोठा पाऊस आहे. हा बघा खाली समजत असेल इकडे टोप वगैरे आपण लावलेत. आता मंडळी घराचं काम तर म्हणजे खालचं सगळं झालंय, त्यामुळे आता अशी काही घाई नाही आहे. घाई करून कधी आयुष्यात फायदा पण नसतो मंडळी, हे नेहमीच मी तुम्हाला सांगत असतो. आता ह्या वर्षी ॲक्च्युली मला बांधाचं तर करावंच लागणार आहे, पण असं नाही की त्याला घाई गडबड आहे, सगळ्या गोष्टी बघाव्या लागणार. म्हणजे आता हे जेव्हा एवढं घर झालंय त्याचा पण काही एक्स्ट्रा खर्च झालाय, सगळेच पैसे आपल्याकडे नसतात, त्यामुळं मग इकडून तिकडून अरेंजमेंट शेवटी केलेलीच आहे, तर त्यातून पण बाहेर पडलेलं बरं आहे. कर्जाचा बोजा तुमच्यावर जेवढा आयुष्यात कमी असेल ना तेवढा तो सुखी माणूस. म्हणजे ई एम आय आयुष्यात नसावेत, ई एम आय असतील तर मग आयुष्य थोडासा प्रॉब्लेमॅटिक होतं. एक तारीख, दोन तारीख, पाच तारीख, दहा तारीखमध्येच आयुष्य निघून जातं, त्यामुळे त्यातून थोडंसं बाहेर पडू. त्याच्यात जर जमलंच तर मग करू सगळ्या गोष्टी. नाहीतर मग असं पण होऊ शकतं की ह्यावर्षी मी गॅप पण टाकेन, यावर्षी काहीच काम बाकीचं करणार नाही, पुढच्या वर्षी करू. टप्प्याटप्प्यानं काम केलेली कधी चांगली, उगाच हाव करून फायदा नाही. तर जसं जमेल तसं मंडळी नक्कीच करणार. प्रत्येकाला वाटतं की लवकरात लवकर सगळं व्हावं, पण प्रत्येक गोष्ट एवढी पटापट होत नाही आणि तेवढं त्या लेवलची आपली कमाई पण नाही आहे. तर सगळं एकदम न करता थोडं थोडं करूया, आरामात करूया, पण चांगलं करूया, एवढंच आयुष्यात आहे. स्लो स्लो कासवाच्या गतीने जायचं पण रेस जिंकायची हेच नेहमी मनात असतं आपल्या. त्यामुळं मग जास्त काही घाई करायची नाही आहे. यावर्षी जमलं तर ठीक, अदरवाईज काही फरक पडत नाही. मी माझ्या घरी आता राहायला आलो आहे, ते मला समाधान आहे. दुसऱ्यांना काय वाटतं किंवा काय नाही त्यापेक्षा मला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. ज्या मातीच्या घरात मी राहत होतो त्याची डागडुजी करून आता जो आपला मातीचा राजवाडा होता थोडा आपण त्याला डेव्हलप केला आहे. आणि आता हे मॉडर्न कोकणी घर म्हणजे थोडंसं कौलारू पण आहे, स्लॅब पण आहे, असा मिक्सअप आपण थोडासा ह्याला दिलेला आहे गेटअप. तर त्या पद्धतीने मग आता काय राहण्याचा एवढा इश्यू नाही आहे. तर राहण्याचा इश्यू नसल्यामुळं बाकीची कामं काय आरामात झाली तरी काय हरकत नाही. बघूया कसं कसं होतं, एक एक काम निवांत करूया, त्याचे अपडेट्स तुमच्यापर्यंत येत आहेतच. आता नक्कीच महिन्यातून एकदा आपण गावी येऊ, प्रॉमिस केल्यासारखंच. जेव्हा जमेल तेव्हा, एखाद्या महिन्यात नाही जमणार पण महिन्याला आपण एकदा तरी सहकुटुंब गावी असू आणि मग जेव्हा मला जमेल तेव्हा मी येतच राहीन. A B C D E F G H I J K L M N O P S W V.
Q R S हे बघ, हे मला बॅग हवंय.
हां हां
हा,
हे सुन्या काकीने दोडके दिलेत. ॲक्च्युली आम्ही यावर्षी दोडके जास्त लावू शकलो नाही.
हे बघ, which color is green?
Green
Which color is which color is छोटू आहे तो.
green green छोटू आहे, हां एक छोटू.
ते एक मोठा, एक एक तुम्हाला, एक मला.
ओके भाजी करूया.
हा, एक एक तुम एक मला, एक तुम्हाला.
हां ओके. गावी आलं ना की अवनीची भरपूर बडबड सुरू असते, म्हणजे भरपूर म्हणजे भरपूरच. तर आता ॲक्च्युली मी बसलो आहे थोडं एडिटिंगला. आज जरा निवांत वेळ होता, तर आता रात्री म्हटलं थोडं एडिट करूया. त्या दिवशी आपण कोकण कन्याने गावी आलो तर त्याचा व्हिडिओ एडिट करतोय. काल आणि आज काय व्हिडिओ एडिट करायला जमलं नाही. काल थकलेलो होतो त्यामुळे लवकर झोपलो. आज पण काय दिवसभर इकडे तिकडे त्यामुळे जमलंच नाही, पण आता करूया. तर तुम्हाला माहिती असेलच आपण फिल्मोरा सॉफ्टवेअर वापरतो एडिटिंगसाठी, ज्याच्यावरती एडिटिंग चालू असते. पेड व्हर्जन आहे, म्हणजे कधी आयुष्यामध्ये जे क्रॅक व्हर्जन वगैरे असतात ना त्यावर जास्त डिपेंड राहू नका. ऑनलाईनच्या जमान्यात मंडळी आहे ना, फ्रीवरती डिपेंड राहू नका, तुम्हाला धोकाच मिळेल. तसंही क्रॅक व्हर्जनचे काही सॉफ्टवेअर्स वगैरे कधी वापरू नका, कधीतरी तुम्हाला ते आयुष्यात धोका देतील आणि जी काय मेहनत केलेली असेल ना ती पाण्याखाली. त्यामुळं पेडवालाच व्हर्जन घ्या. फिल्मोरा सॉफ्टवेअर कोणी जर असा कामाचा असेल तर साधारण मला वाटतं सात साडेसात हजाराला मिळतो, जो की त्याचं व्हर्जन असतं ना, ते व्हर्जन तुम्हाला लाईफ टाईम फ्री मिळतं. जसं की आता आपला फिल्मोरा ट्वेल्व आहे, त्याच्यानंतर थर्टीन आला आहे, फोर्टीन आला आहे, पण आपला ट्वेल्व व्हर्जनच आपण चालवतो आहे, तो लाईफ टाईम फ्री आहे. जेव्हा मी थर्टीन मला अपडेट करायचं असेल तर मला वाटतं परत पाच सहा हजार भरावे लागतील आणि मग तो अपडेट होऊ शकतो. तर आता तरी चाललं आहे व्यवस्थित, नंतर बघू कधी अपडेट करायचा. असं म्हणजे कधी कधी आयुष्यातले अनुभव आणि जो चार लोकांसोबतचा आपला जो संवाद असतो त्याच्यावरून सगळ्या गोष्टी कळतात, त्यामुळे मग कधी कधी काय काय सांगत असतो. तर चला म्हणजे आता एडिटिंगला बसतो, थोड्या वेळानंतर जेवू. लाईटीचं पण काही खरं बरं नाही, कधी पण जाऊ शकते. तर आजचा म्हणजे हा ओव्हरऑल व्हिडिओ होता. थोडी म्हणजे ऑफिसची कामं, थोडं घरच्यांशी टाईम, जास्त काही कुठे मी फिरतच नाही. आता आलो आहे दोन दिवस ना, थोडंफार इकडे तिकडे गेलो होतो, नाही तर शक्यतो घरीच आहे. पावसाचे दिवस आहेत, बारीक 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 पाऊस असतो, त्यामुळे कुठे जाऊ पण वाटत नाही. तर चला मंडळी, तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबूया. आता म्हणजे एडिटिंगला बसतोय तर थोडा वेळ एडिटिंग करेन, मग जेवेन, मग थोडा वेळ परत बसावं लागेल आणि मग रात्री मोबाईल बाहेर ठेवावा लागेल, तरच तुमच्यापर्यंत व्हिडिओ येईल. <laughs> असो, चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या.